जय सद्गुरु जय शिवराय जय भीमराय आज आपण कारी पाटलांच्या आदेशानुसार रस्ता रोख आंदोलनासाठी समस्त सकल मराठा इंदापूर तालुका हिंगरगाव मध्ये उपस्थित आहे आपल्याला एकोणीसशे एकोणनव्वदला मंडळ आयोगातून मंडळ आयोगाच्या बाराला बारा लागू केला परंतु मराठ्यांना डावल त्याच नंतर एकोणीसशे चौऱ्याण्णवला काँग्रेस सरकारच्या काळात पवारसाहेबांच्या माध्यमातून आपल्यावर एक जो अन्याय झाला आपल्या हक्काचे पंधरा सोळा टक्के आरक्षण इतर समाजाला दिले परंतु त्यात मराठा मराठा समाजचा नंबर असताना तो नंबर डावलला त्याला कौस केला आज आपण यापेक्षा जास्त आपल्याला जो अन्याय झाला तो पंच्याहत्तर वर्षातून आपल्याला कुणबी दाखलेच्या आपल्या नोंदी होत्या त्या दाबून ठेवण्यात आल्या काही काही अधिकाऱ्यांनी त्या कुणबी ओपन केल्या परंतु आपल्या इथे पूर्ण रोग महाराष्ट्रातील बरेच कि जिथे कुनबी दाखले तसे दाबले नरेंद्र पाटलाच्या आंदोलनामुळे फायदा झाला की ते कुनबी दाखले निघले परंतु त्यांची एक मागणी होती की आपल्याला ज्यांचे का दाखले नाही ज्यांचे काय दाखले आहेत काही कागदपत्र काही काही अधिकाऱ्यांनी दळले असतील म्हणा काही चुकीने जाळले असेल परंतु ते सगळे सोयऱ्याचे नियम लागू करा परंतु त्यांनी जाणीवपूरक आपल्याला शब्द मुंबईला की तुम्हाला सगळे सोयऱ्याचा आदेश देतो परंतु तो कायद्यात रुपांतर केला नाही किंवा त्याचा प्रयत्न केला नाही आणि विश्वास दरके पडलेला विश्वास घेतलं नाही मी अतिशय फास्ट बोलतो कारण वेळ कमी विश्वासात न घेतल्यामुळे सर्व त्रासवास पसरली धनंजय पटलांवर सुद्धा थोडेफार आरोप करण्यात आले परंतु ते काही चुकीचे आरोप आहेत काही पैसे घेऊन काही काय करून त्या कुस्ती कीर्तन वानखड्यासारखे कीर्तनकर तर नाही तर पारस्कर पारस्कर कोण आहे ती तो सुपारी घेऊन नालायक लोक नालायक लोक असे धरंजीर पटला बदनाम करण्यात आहेत त्याच्यामुळं मला प्रशासनाला विनंती आहे अशा लोकांवर योग्य ती कारवाई लवकरात लवकर करावी हा मेसेज इथून दावा फास्ट दुसरं सांगायचं म्हणलं तर मराठा समाजावर जो पंच्याहत्तर वर्षापासून जो चाळीस वर्षापासून अण्णासाहेब पटलापासून जी मागणी मराठा समाजाची आरक्षणाची असेल कुणबी दाखल्याचे दाबलेले असतील त्यांचे लोकांचे नुकसान झालं आज आमच्या शेतमालाला दर नाही निर्यातबंदी काल उठवली लगेच बाराला लागू ला हो केली कांदा उत्पादक मरतोय दूध उत्पादक मरतोय सगळ्या क्षेत्रात मरतोय आणि त्यात दुसरी गोष्ट त्याच्यामुळं त्या बावारशे तुम्हाला दर नसल्यामुळे जास्त प्रमाणात आरक्षण मिळावं नोकरीत आम्हाला काहीतरी थोडं वाटा मिळावा शिक्षणात आमच्या मुलांना कमी स्वस्त शिक्षण मिळावा म्हणून हा समाज अस्वस्थ होता अस्वस्थ समाजाला आम्ही लाखोचे मोर्चे काढले परंतु त्यावेळेस नेता नव्हता आज आम्हाला असा एक नेता मिळलाय त्याला दैविक शक्ती मिळली आणि ऊर्जा देणारे गावागावातून आमचे बंडू येणारे बपूर येणारे असे सारखे युवक गावागावातून निर्माण झालेले आहेत तर माझं म्हणणं आहे एक तर तुम्ही शेतमालाला शेतकऱ्याचा न्याय करणार आहे सगळी शेतकरीची धोरणं चुकीची आहे ती दुसरी गोष्ट साहेब मला सांगायचं म्हणलं तर गोव सत्याबंदी कायदा आता मधी जीतोय चुकू ती बस असू द्या तर आरक्षण मला एक म्हणायचं आहे आमचं गॅरेंटी पाटल्याचं म्हणणं काय जर आरक्षण भेटलं तर कुठंतरी न्याय मिळेल शेतमाला जरी तोरण सगळ्यांनी तोर चुकीची बदलली तरी तोरण न्याय मिळेल तो तर इथून पुढच्या काळात आज आपल्याला एकच टार्गेट आहे की इतर परिस्थिती जाण्यापेक्षा मला थोडं फटकत सॉरी मी सगळ्या सत्य समाजाची माफी मागतो की माझ्याकडून मुद्दा पहिल्यापासूनच असे मला परंतु आज आपल्याला एक केंद्रित करायचं म्हणलं इथून जर पाटलांनी आदेश दिल्यानंतर दुसऱ्या आंदोलनाचा आपण ते पायडा पाडू त्याच्या पाठीमाग चालू परंतु आज आम्हाला फक्त गरज आहे ज्यांची दाखली चढल्यामुळे मला काहीतरी चुकीचं झाल्यामुळे आम्हाला सगळे सोयराजग लागू करावा एवढीच विनंती करतो आणि जय हिंद महाराज आपल्या इंदापूर तालुक्याचं एक मराठा समाजासाठी एक चळवळीनं काम करणारे प्रवीण पवार

ती ए खाली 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 बसा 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 बघा ऐका ए ऐका खाली बसा तुम्ही तुमची काम आहेत का ती पोलीस स्टेशनची काम आहेत ती तुम्ही खाली बसा पलीकडे सगळे जा खाली आधी खाली बसा ती डिपार्टमेंटची काम आहेत तुम्ही खाली बसा के मराठा आपल्याला आरक्षण मिळलं की आपण पोलीस भरती जाऊन बघा आणि आपण सुरू आता बसा आत्महतो ठेवलं चला छत्रपती शिवाजी महाराज की आवाज पाहिजे आवाज मराठ्यांचा आहे सह्याद्रीच्या कडेला धडकून छत्रपती शिवाजी महाराजांच्या कानावरती घेऊन समजलं पाहिजे की मराठा आज रस्त्यावरती आलाय छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की अरे मराठा अरे मराठा धरांगे पाटील तुम्हा बडो धरांगे पाटील तुम्हा बडो आता एक साधारण तासभर मी थांबवतो इथं काय अडचण नाही ना, ना कोणाला ओके धन्यवाद या ठिकाणी खऱ्या अर्थानं या इंदापूर तालुक्यातला मर्द मराठा आज रस्त्यावरती आला आणि हा रस्त्यावरती येत असताना बरीचशी मेसेज बरेचशा घटना या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला समजतायत सर्वप्रथम मेन विषयाकडे येतो या ठिकाणी आज माझा उद्देश भाषण करण्याचा नाहीये तर समाजाला ना... जी वस्तुस्थिती आहे जी खरं आहे आणि त्या खऱ्याच्या पाठीमागं आपण कसं उभं राहिलं पाहिजे या विषयाकडे मला वळायचंय मित्रांनो अरे मित्रांनो आपल्या दैवताच्या नाकातून रक्त आलंय आणि हे रक्त कशासाठी आलंय तर खऱ्या अर्थानं तुमच्या आणि माझ्या भविष्यासाठी तुमच्या आणि माझ्या पुढच्या पिढीच्या भविष्यासाठी आलंय आम्ही आंदोलनं पाहिली आम्ही उपोषणं पाहिली परंतु असं उपोषण माझ्या चौतीस वर्षाच्या वयामध्ये मी कधीही पाहिलं नाही आणि मी हेही विचारतो माझ्यापेक्षा वयस्कर व्यक्ती या ठिकाणी बसले माझ्या वडिलांप्रमाणे आईप्रमाणे माझे सर्व बांधव या ठिकाणी बसलेत असं आंदोलन कधी तुम्ही पाहिलं का ते आंदोलन चालू असताना तुमच्या नाकातून रक्त कधी आलं असं पाहिलंय का बाबा तुम्ही ऐकलं का कधी नाही पाहिलं नाही बरोबर आहे आमच्या दैवतावरती आरोप केला जातो चिंतड उडवला जातात की प्रसिद्धीसाठी अरे कसली प्रसिद्धी आज माझ्या दैवताला जगाने लोन घेतली जगाने मग राहिली कशी प्रसिद्धी ते बांधगुळ ते कुत्र ते डुक्कर बावस बावस्कर ते बावसकर कुत्र काल म्हणलं करंगे पाटलावरती आरोप केले त्यांनी शंभर टक्के आरोप करावं माझी कुठलीच शंका नाही आपण लोकशाही मध्ये राहतो या लोकशाही मध्ये सगळ्यांनी ऐकून घ्या एक सुद्धा बोलू नका महत्वाचा विषय आहे खाली बसतो तुम्ही विषय आहे शांत व्हा पलीकडे उभा राहिलेले सगळेजण शांत खाली बसून घ्या जे मराठी असतील ते खाली बसतील खाली बस चला बसून घ्या तुमचं काय रे पैलवान शांत राहा इथं जीवन मारण्याचा प्रश्न आहे आपल्या आपली लिरायती किती वाजता गाडी कुठे तुमची साईडने जावं चला डिपार्टमेंट त्यांना त्या तेवढी पैलवानांना त्या जाऊ द्या पैलवान म्हणजे देशाची संपत्ती आहे आणि त्याचं रक्षण आपण केलं पाहिजे चला असो वीर विषयाकडे येतो मित्रांनो लिंक तुटली माझी मला तुम्हाला जे विषय सांगायचा ते राहून गेला मित्रांनो आता मी बाबांना विचारलं असं आंदोलन झालं नाही अरे बाबा जगाने नोंद घेतली माझ्या दैवताची मग प्रसिद्धीसाठी काय आम्ही लढावं हो। प्रतिष्ठेसाठी लढणारा माझं दैवत आहे काय अजिबात नाही मित्रांनो एक उदाहरण देतो तुम्हाला चला सगळ्यांनी का उदाहरण एक राजा असतो आज मला भाषण करायचंच नाही मला माझ्या समाजाला समजून सांगायचं मला काही घेणं देणार नाही या ठिकाणी मी भाषण करण्यासाठी उभा राहिलेलो नाही पैलवानांना जाऊ द्या आधी जाऊ द्या गाडी थोडा द्यावा हळवार जाऊ दे रे बाबा अर कुस्त्याची कुनिया सोडलं एवढं तुम्हाला आता उदाहरण देतो तुमच्या पुढे मित्रांनो एक राजा असतो राजा राजा असतो राजाची प्रजा असते त्या राजधानीमध्ये राजाचा राज्य कारभार चाललेला असतो लक्षात घ्या मेजर मेजर थबा मेजर थबा मेजर आर तीन वेळा लिंक तुटली मेजर तीन वेळा लिंक तुटली थबा राजा असतो त्या राजाच्या राजधानीमध्ये राजाचा राज्य कारभार चाललेला असतो जो राज्य कारभार चालला असताना प्रजा असते सेवक असतात प्रधान असतात सचिव असतात वगैरे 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 चाललेलं असत यामध्ये एक दिवस राजाला काय वाटतं सगळ्यांनी ऐका बर का राजाला काय वाटतं आपण आपल्या प्रजेमध्ये राजधानीमध्ये जर फिरून येऊ मेजर मेजर काय वाटतं त्याला राजधानीमध्ये फिरून येऊ मग राजा राजधानीमध्ये निघालेला असतो रथ असतो रथावरती राजा बसलेला असतो घोड्या असतात पुढं उंट असतात हत्ती असतात सेवक असतात प्रधान असतात सैन्य असते काम राजा असता बहार चाललेला असतो राजा राजा चाललेला असताना एका गल्लीमध्ये येतो आणि त्या गल्लीमध्ये जात असताना एक गटारी असते गटारी काय असते गटारी असते आणि त्या गटारीमध्ये पांढरं शुभ्र असं डुक्कर असतं डुक्कर पांढरं शुभ्र डुक्कर असतंय बरं का ती डुक्कर कोण आहे ती मी शेवट सांगणार आहे तुम्हाला आता ऐकून घ्या काय अरे हे असलंच आहे ओपन करू ती डुक्कर पांढरं शुभ्र अरे सशासारखं सारखं एकदम एकदा मासत उग वग पण काय असतंय डुक्कर असतंय ते डुक्कर मध्ये लोडत असते राजाचं लक्ष जात आहे बर राजा आहे ती त्या राजाने लगेच सेवकाला सांगितलं ते डुक्कर मला आवडले त्याला घेऊन हो पा या ती डुक्कर आणलं जाते त्याला धुतलं जाते शॅम्पू वगैरे चांगला आपल्या रामदेव बाबा शॅम्पू थोड्या वेळ धरू आपण रामदेव बाबाचे शॅम्पू मस्तपैकी धुतलं जातं आमचं पंडा पाटील ती सेंट वापरते ती सेंट त्याच्या अंगावर मारला जातो एकदम मस्तपैकी परत त्याच्या गळ्यात घुंगर बिंगर पायात पैजनिंगजन उघास त्या टुकराला सजवलं जात आहे मग कुठे जाते ती टुकर राजाच्या राजवाड्यात जात आहे मग त्याला एक आसन मग त्याला पाच पंचवीस माणसं नटवायला सजवायला काळजी घ्यायला धुयाला सगळं ओके मध्ये चाललेला असतोय रोजचा कार्यक्रम परत काय होतंय बर का रामजी रामजी परत काय होतंय पंधरा दिवसांनी परत त्या टुकराला घेऊन राजा काय करतोय राजधानीत निघतोय परत काय असतंय टुक्कर कुठे बसलेला असतं आहे का राजाच्या शिहजारी रथावर बसलेला असतंय एकदम मध्ये बसलेला असतंय डुक्कर डुक्कर बर का है पांढर शुभ्र गटारीतलं नि डुक्कर त्या राजापाशी बसलेला असत राजा बरोबर त्या गल्लीतून जात असताना जिथून डुक्कर आणलं त्या गल्लीत आलं की रथावरन टुक्कर उडी मारतय असं गटारीत जातो म्हणजे टुकरच <स्थित>। काय टुकर जाती गेलं का नाही त्याचा पावस्कर कुत्रा कुत्रा पावस्कर आहे ना त्याला एवढा मान दिला एवढा सन्मान दिला अरे एवढं तुला जवळ केलं आणि तू शेवटी आमच्या दैवतावरती अरे शंभर टक्के आरोप कर परंतु बोलत असताना येत तरी पुरावा दिला पाहिजे अरे दहा वेळा तू कुत्र्या म्हणतो की मी मुंबईमध्ये गेलो नव्हतं एकदा म्हणतो एकदा काय म्हणतो तू मुंबईमध्ये गेलो वाशी वाशीमध्ये दुसऱ्या दिवशी तू काय म्हणतो मी वाशी मध्ये गेलो होतो आणि वाशीमध्ये काय त्या पण दाडदाड चर्चा झाली आणि असं झालं तसं झालं अरे दे तुला काय घेलं आहे वर जर झाली असल तर काहीतरी की कोट घेतलं दोन कोट घेतलं दहा कोट घेतलं हेनी त्याला दिलं त्यानी ह्याला दिलं की ह्याकडे स्वभाव आहे अरे ती, ती आमक आहे अरे हाय आम्हाला शिव्या देतोय आम्ही समजून घेतोय आमचं दैवत आहे अरे बाबा जो माणूस पंधरा दिवस वीस दिवस पाठीमाग एका ठिकाणी बसलाय आठ दहा अकरा दिवस उपोषणाला बसलाय कोटात आग पडली इंद्रियाचा ताबा सुटला नाकातून रक्त आलं ते आमच्या पाठला सारखं असत एखादा असं टुकडो टुकडं करून टाकलं असतं ना परंतु तरी देखील शांततेच्या पद्धतीनं आंदोलन चालू आहे काय तर प्रश्न आले एवढं सगळं असताना अतिशय शांततेच्या पद्धतीने आंदोलन चालू असताना आंदोलन बदनाम करण्याचं काम चालू आहे आणि खऱ्या अर्थानं मराठ्यांचं आंदोलन इतिहासाकडे जातो पाठीमागा बोलायला तर तुम्ही मला चान्स दिलाय त्यामुळे बोललं तर पाहिजे अठ्ठावन्न मोर्चे काढले मित्रांनो आपण हे अठ्ठावन्न मोर्चे काढले असताना आपण मुंबईमध्ये गेलो वेगवेगळ्या शहरामध्ये गेलो परंतु हे सगळं असताना मी या ठिकाणी प्रशासन आहे या प्रशासनालाच मी विचारतो की बाबा आमच्या अठ्ठावन्न मोर्चाचा तुम्हाला काही त्रास झाला का आमच्या अठ्ठावन्न मोर्चामध्ये निघालेल्या धुळीचा कुणाच्या धुळ कुणाच्या डोळ्यात जाऊन त्याची जखम झाली काय का एखादं उदाहरण आहे का त्या अठ्ठावन्न मोर्चामध्ये काहीतरी घटना एखादी झाली कुणावर तर अन्याय झाला कुठल्या तर समाजाला टार्गेट केलं कुणाला तर मारलं कुणाच्या तर आंगाव गेला कुठल्या तर शासकीय मालमत्तेचं नुकसान केलं असं आहे का अजिबात का नाही अरे आम्ही मराठी आहोत मराठी आम्ही मराठी